काय चालू आहे तुमच्या आता? ये ना
नमस्कार
सांगा बरं, सांग ना,
कसं काळा पडत नाही आता आता आलं. थोडं ब्राईटनेस वाढवा.
सांग, मोठ्यानं सांगा, घाबरायचं.
प्रकाश पाहिजे आहे ना त्याच्यामुळे तिथं फोकस पाहिजे त्या जागेवर.
पेपर चालू आहे,
नाही नाही, तरी येते हो, तेवढंच हे दिसणार नाही.
आज आमच्या शाळेत
परीक्षा चालू आहे. मग परीक्षा संपल्यावर काय करणार आहात तुम्ही? होय,
कुछ फायदा नहीं होता.
आम्ही गाणे
परीक्षा झाल्यावर काय होणार आहे? हा, सांग. दीपावलीच्या सुट्ट्या लागल्या. ओके, मग सुट्ट्यांमध्ये काय काय करणार आहात तुम्ही सांगा बरं. सांग.
सुट्ट्यांमध्ये अभ्यास
अभ्यास, आणखी अभ्यास करता सुट्ट्यांमध्ये? अजून? हा, तू सांग. हा, किल्ला बनवणार. आणखी? हा, सांग बेटा.
गाणे गाणे.
हा, गाणे म्हणणार. अजून सांग. खेळतोस. हा, अजून सांग सांग.
अभ्यास करणार आणि
अजून तुम्हाला काय काय करायला आवडते? सुट्ट्या लागल्यावर काय काय करायला आवडते सांगा. सांग.
पोवायला.
पोहायला. अजून सांगा लवकर लवकर. हा,
माझे बराबर आहे. तुमचा ते करा बरं, वीस मिनिटाचा एक राहू दे.
हा, चित्र काढायला.
हे मोबाईल सरांचा आहे.
चित्र काढायला आवडते कोणाला? चित्र काढायला आवडते कोणाला, गाणी म्हणायला आवडतात कोणाला, गाण्यावर नृत्य करायला आवडते की नाही? तसं चित्र काढत असताना काय काय करावं लागते हे आपल्याला आज कवितेमध्ये शिकायचं आहे. आणि चित्र काढल्यानंतर आपण काय करतो रे चित्राला? रंग देतो की नाही? हा, तर आपल्याला आज रंग जादूचे पेटीमधले ही कविता आपल्याला आज शिकायची आहे. ओके, आपल्या निसर्गामध्ये अवतीभोवती खूप वेगवेगळ्या प्रकारचे रंग आपल्याला पाहायला मिळतात. पाऊस आला की हिरवे हिरवे रंग पाहायला मिळतात. त्या हिरव्या रंगामध्ये खूप वेगवेगळ्या छटा असतात. कोणता गडद हिरवा असतो, कोणता पोपटी असतो, बरोबर आहे की नाही? तर आपल्याला रंग, हे जे चित्र काढतो आपण ते रंग वापरत असताना आपल्याला वेगवेगळ्या रंगछटा काढल्यानंतर किती सुंदर चित्र तयार होते हे आपल्याला या कवितेमध्ये एका छोट्या मुलानं सांगितलेलं आहे. आणि हे सगळे रंग कशामध्ये आहेत? इंद्रधनुष्यामध्ये आहे. माहिती आहे इंद्रधनुष्य कधी?